Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2024. नमस्कार, मी आशा सुधीर साठे. माझ्या कवितेचं नाव आहे ओढ गावाची. गावाकडे जाण्याची ओढ होती ती आगळी वेगळी. गावाकडे जाण्याची ओढ होती ती आगळी वेगळी. आठवते मजला अजूनही गावाकडची गोड Diwali. उजेड असायचा कंदिलाचा, नव्हता लाईटचा झगमगाट. उजेड असायचा कंदिलाचा, नव्हता लाईटचा झगमगाट. शेणाने सारवलेल्या अंगणाचा असायचा खूपच थाटमाट. गोठ्यामधल्या दगडी भिंती आई सारवायची मातीने. गोठ्यामधल्या दगडी भिंती आई सारवायची मातीने. Diwali ची सुरुवात व्हायची वसुबारसच्या पूजनाने. दिवसभर थकलेली माऊली फराळ करायची अंधारात. दिवसभर थकलेली माऊली फराळ करायची अंधारात. लाडू करंजीवर ताव मारायची लेकरे तिची आनंदात. गोठ्यामधली ती कपिला माता आता गोठ्यात नाही उरली. गोठ्यामधली ती कपिला माता आता गोठ्यात नाही उरली. शेणाऐवजी अंगणे आता पिवळ्या रंगाने न्हाऊ लागली. शेणाऐवजी अंगणे आता पिवळ्या रंगाने न्हाऊ लागली.